असे संकेत देण्यात आलेले आहेत आणि दिवाळीपासून या सगळ्या संदर्भातली जी आहे ती समीक्षा बघायला मिळेल. त्याच्यामुळे जीवनावश्यक वस्तू या स्वस्त होण्याचे संकेत एक प्रकारे देण्यात आलेले आहेत. येत्या दिवाळीपासून सध्याच्या gst स्लॅबमध्ये ही सुधारणा करण्यात येणार आहे. तर त्या जीवनावश्यक वस्तूंवर लागणाऱ्या करांची समीक्षा होईल, त्यामुळे सर्वसामान्यांच्या जीवनावश्यक वस्तू या स्वस्त होण्याची अपेक्षा आहे. आता असलेल्या जीएसटीचे 4 स्लॅब कमी केले जाण्याची शक्यता आहे. तसंच तरुणांसाठी मोदींनी विकसित भारत योजनेचीही घोषणा केलेली आहे. याशिवाय जवळपास 3.5 लाख तरुणांना रोजगाराच्या नव्या संधी या उपलब्ध होणार आहेत.
पिछले 8 साल से हमने gst का बहुत बड़ा रिफॉर्म किया, पूरे देश में टैक्स के बर्डन को कम किया, टैक्स की व्यवस्थाओं को सरल किया. और मेरे प्यारे देशवासियों, हम नेक्स्ट जनरेशन gst reforms लेकर के आ रहे हैं. ये diwali के अंदर आपके लिए तोहफा बन जाएंगे. सामान्य मानवी की जरूरतों के टैक्स भारी मात्रा में कम कर दिए जाएंगे. आज 15 अगस्त के ही दिन मेरे देश के युवाओं के लिए 1 लाख करोड़ रुपए की योजना हम चालू कर रहे हैं, लागू कर रहे हैं. आज से प्रधानमंत्री viksit Bharat rozgar yojana आज ही 15 अगस्त को लागू हो रही है. निजी क्षेत्र में पहली नौकरी पाने वाले नौजवान को, बेटे बेटी को 15,000 रुपया सरकार की तरफ से दिए जाएंगे. कंपनियों को भी नए रोजगार देने के अवसर जो भी ज्यादा जुटाएगा उनको भी प्रोत्साहन राशि दी जाएगी.
तर या gst संदर्भातली एक आकडेवारी आहे ज्याच्यावर आता आपण नजर टाकणार आहोत. तर या gst संदर्भातले संकेत देण्यात आलेले आहेत. दरवस्तूंचं प्रमाण आणि त्या अनुषंगाने नेमकं काय टक्केवारी आहे हे सांगण्यात आलेलं आहे. आणि आता कदाचित दिवाळीपासून या संदर्भात हे टक्केवारी कमी होऊ शकते आणि त्याच्यामुळेच आता जीवनावश्यक वस्तूंच्या अनुषंगाने सर्वसामान्यांना हा दिलासा मिळू शकतो.
तर नेमकी ही आकडेवारी काय आहे आपण एक नजर टाकूया या अनुषंगाने. जीएसटीचे दर आणि वस्तूंचं प्रमाण, दर आहे 5%, वस्तूंचं प्रमाण आहे 21%. याशिवाय दर 12% आणि वस्तूंचं प्रमाण त्याच्यामध्ये 19%. जीएसटीचे दर आणि वस्तूंचं प्रमाण त्याची टक्केवारी, त्याचं गणित आपण बघतोय. तर दर आहे 18% आणि वस्तूंचं प्रमाण आहे 44%. 44% इतक्या प्रमाणातल्या वस्तू 18% या त्या स्लॅबमध्ये येतात. त्यासोबतच 28% दर आणि वस्तूंचं प्रमाण 3%. तर ही अशी आकडेवारी आणि बघूया आता मग दिवाळीपासून नेमके काय सुधारणा होऊ शकतात, जीएसटी मध्ये कोणते बदल शक्य आहेत. तर सुधारित आराखडा दर, सुसूत्रीकरण, सुलभतेवर भर देण्यात येणार आहे आणि 5 ते 28% अशा जीएसटीच्या 4 ऐवजी आता 2च दर असतील असंही एक सुधारणाचा महत्त्वाचा मुद्दा आपल्याला बघायला मिळतोय. याशिवाय निवडक वस्तू आणि सेवांवर विशेष दर असणार आहे. याखेरीज खरेदी विक्री वाढवण्याच्या उद्देशाने गरजेच्या वस्तूंवर कर कपात हाही एक याच्यातला महत्त्वाचा मुद्दा आहे. छोटे उद्योग आणि स्टार्टअपसाठी रजिस्ट्रेशन आता सोपं होण्याची शक्यता आहे. तर निर्यातदारांना त्यांच्या मालाचा पैसा हा लवकरात लवकर देण्यात येणार आहे, ही देखील एक त्यांच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाची गोष्ट, महत्त्वाचं पाऊल म्हणावं लागेल. रिटर्न्स भरण्यातला किचकटपणा आता दूर होईल. तर हे सगळे मुद्दे समोर येतात. वर्गवारीचा संभ्रम दूर करून आता कर आकारणी ही सुटसुटीत होईल, ही प्रक्रिया अत्यंत सुलभ होणार आहे, त्यामुळे त्याचाही फायदा आता होऊ शकतो. आणि एकीकडे या सगळ्या गोष्टी घडत असताना, हे संकेत मिळत असतानाच लाल किल्ल्यावरून पंतप्रधान मोदींनी पाकिस्तानला पुन्हा एकदा इशारा दिला आणि त्याच वेळी एक प्रकारे अमेरिकेला देखील त्यांनी इशारा दिलेला आहे. गेल्या काही काळामध्ये ज्या पद्धतीने घडामोडी घडल्या त्या अनुषंगाने अमेरिका आणि पाकिस्तान या दोघांनाही पंतप्रधानांनी इशारा दिला. टॅरिफ बॉम्ब टाकणाऱ्या आणि आणखी कराची धमकी देणाऱ्या ट्रम्प यांना मोदींनी लाल किल्ल्यावरून खरमरीत उत्तर दिलं. मोदींनी थेट ट्रम्प किंवा अमेरिकेचं नाव घेतलं नाही, पण देशातले शेतकरी, मच्छीमार आणि पशुपालक यांच्या हितासाठी सरकार कटिबद्ध आहे असं मोदींनी म्हटलं. या सर्वांच्या हितात बाधा आणणाऱ्या कोणत्याही धोरणाच्या आड भिंत बनून उभं राहू अशी ग्वाही मोदींनी दिली आहे. त्याचवेळी मोदींनी पाकिस्तानलाही पुन्हा एकदा इशारा दिलाय.
भारत के किसान, भारत के पशुपालक, भारत के मछुआरे, ये हमारी सबसे बड़ी प्राथमिकता है। उनसे जुड़ी किसी भी अहितकारी नीति के आगे मोदी दीवार बन के खड़ा है. मैं चाहता हूं देश में ऐसे व्यापारी आ गया, ऐसे दुकानदार आए कि हाँ स्वदेशी माल बिकता है, वो बोर्ड लगा रहे हैं. हम स्वदेशी मजबूरी में नहीं, मजबूती के साथ उपयोग करेंगे, मजबूती के लिए उपयोग करेंगे और जरूरत पड़ी तो औरों को मजबूर करने के लिए उपयोग करेंगे. ये हमारी ताकत होनी चाहिए. आतंक को और आतंकी को पालने पोसने वालों को, आतंकियों को ताकत देने वालों को अब हम अलग अलग नहीं मानेंगे. वो मानवता के समान दुश्मन है, उनके बीच कोई फर्क नहीं है. भारत ने तय कर लिया है, खून और पानी एक साथ नहीं बहेंगे. अब हिंदुस्तान के हक का जो पानी है उस पर अधिकार सिर्फ और सिर्फ हिंदुस्तान का है, हिंदुस्तान के किसानों का है. भारत कतई सिंधु समझौते को, उस स्वरूप को दशकों तक सहा है, उस स्वरूप को आगे नहीं सहा जाएगा.
तर मोदींमध्ये कुणाचंही नाव घेण्याची हिंमत नाही अशी टीका आता sanjay raut यांनी केलेली आहे आणि त्याचवेळी मंत्री girish mahajan या टीकेला आता प्रत्युत्तर दिलं. बघूया.
मोदी कोणाचंही नाव घेऊन कोणाला इशारा देत नाही, तेवढी हिंमत त्याच्यामध्ये नाही. मराठीमध्ये गाणं आहे, नाव घे ना पोरी लाजू नको, बरं का, ते त्यांच्यासाठीच आहे. ट्रम्प बूच मारतोय तिथे बसून, रोज शिव्या घालतोय देशाला, तुम्हाला शिव्या घालतोय. नाव घ्या, चीनला पण द्या. पाकिस्तानला इशारा देणं खूप सोपं आहे, पण पाकिस्तानच्या मागे चीन आहे, पाकिस्तानच्या मागे चीन आहे, जनरल मुनीरच्या मागे ट्रम्प आहे. हे मोदी कसे विसरतात? लाल किल्ल्यावरून त्यांनी खोटं भाषण करू नये. पाकिस्तानच्या मागे चीन आहे, नुसतं चीनला पाकिस्तानला दम देऊन चालणार नाही, चीनला दम दिला पाहिजे. पाकिस्तानच्या मागे उभं राहतं याद राखा. काही लोकांना वाटतंय की 2014 साली देश स्वतंत्र झाला, पण 2014 नंतर देश स्वतंत्र झाला म्हणण्यापेक्षा देश खड्ड्यात गेला. ज्यांनी अद्याप स्वातंत्र्याचा सूर्य पाहिलेला नाही त्यांच्यापर्यंत यापुढे तरी स्वातंत्र्याची किरणं जावीत या आपण शुभकामना देऊया.
मग लोकांपुढे, जनतेपुढे जा, त्यांना मतं मागाय सांगून की मोदींनी खड्ड्यात घातलं म्हणून, मग कळेल कोणाला खड्ड्यात कोण घालतं तर. हां, तुम्हाला कुठे ठेवतात लोक तुम्हाला कळेल ना. आता तुम्हाला पार तुमचा खड्डाही गेला, नड्डाही गेला, सगळंच गेलं, तरी पण तुमचं काही ना काही बडबड चालूच आहे. मोदींनी खड्ड्यात घातलं म्हणजे मला कळत नाही या माणसाविषयी काय बोलावं काय. त्यामुळे हे नॉन कॉग्निसेबल आहेत, त्यामुळे त्यांचं रोज ते काही बोलतात.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला यंदा 100 वर्ष पूर्ण होत आहेत. यानिमित्ताने.